चला तर मित्रांनो, आता जातोय आपण आई श्री रेणुका माऊलीच्या दर्शनाला माहूरगडावर. गाडी रस्त्यात येत आहे आपली, तयार आहे गाडी आणि बॅगा घेऊन मुलंही सज्ज आहेत. आपण बघू शकतात सर्वप्रथम आपल्या काजल दिदी, त्यानंतर आदित्य दादा, त्यानंतर तनिष्क दादा आणि आमच्या मॅडम संध्या मॅडम. सर्वांमध्ये तोच जोश, तीच खुशी आणि धन्यवाद.
रिंकू.
नाही, बसा तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, चाललोय आता, निघालो आम्ही. आली गाडी एकदाची. ते आहेत आपले ड्रायव्हर दादा आणि पूर्ण फॅमिली मागे आहे, बघू शकतात आपण. हे बघा, मुलांना खूप आनंद आहे, मुलांना खूप जोश आहे, आनंद आहे. आई श्री रेणुका माऊली की जय, renuka mata की जय. चला तर मित्रांनो, आता आपण निघून गेलेलो आहेत. रात्रीचे 10 वाजलेत. आपण साधारणतः सकाळी 6:30 ते 7 वाजेपर्यंत माहूरगडावर पोहोचणार आहोत. आई श्री रेणुका माऊलीच्या दर्शनाची खूप दिवसापासून इच्छा होती आणि नवरात्र आणि त्यातल्या त्यात पाचवी माळ हे उद्या सकाळी आपण उद्या पाचव्या माळला आपलं दर्शन होणार आहे मित्रांनो. आणि सहकुटुंब सहपरिवार दर्शनाची काही औरच मजा असते. माझी आई वगैरे सर्वजण आम्ही सर्व सोबत आहोत. माझी मुलं, लहान भाऊ, संपूर्ण परिवार सोबत असल्याकारणाने आणि आमची कुलदेवता आहे रेणुका माता. या सुखकर प्रवासाचा आनंद मी तुम्हाला पुढे जसं जसं जात राहू तसं सर्वांना सांगत राहू मित्रांनो. आई श्री रेणुका माता जेव्हा बोलावते तेव्हाच भक्त तिच्याकडे जात असतो, तिच्याकडे धावत असतो. आणि आपण बघू शकतात, आईने एक हाक दिली आणि सर्व लाईन लागली आणि आम्ही आता जात आहोत रेणुका मातेच्या दर्शनाला. रस्त्यावर येणारे वेगवेगळे वळण किती छान आणि सुंदर दिसत आहेत. हे छान अशी रोषणाई पाहू शकतात मित्रांनो. रस्त्याने जाताना प्रवासावर एवढा छान रोड असेल तर प्रवासाला मजा वेगळीच असते. आणि सर्व परिवार सोबत असल्यानंतर माहूरगडाला जाताना एक मनात वेगळी खुशी आहे. विशेष करून आम्ही बऱ्याच दिवसापासून जी वाट बघत होतो ते आता आमचं स्वप्न पूर्ण होत आहे. आईच्या खुशीत जाताना एखाद्या लेकराला जो आनंद होत असेल तोच आम्हाला या ठिकाणी होत आहे. सर्व फॅमिली खुश आहे. आई श्री रेणुका माऊली की जय हो.
मित्रांनो, आता रात्रीचे साधारण 1:30 ते 2 वाजले आहे आणि आपण बघू शकतात हा वरणगाव रस्ता आहे आणि आपण वरणगावच्या बाहेरून चाललो आहे, जिथं वरणगावला माझी बहीण राहते आणि आपण बहिणीच्या घरी गेलो असतो, गाडी थांबवली असते, आता तिकडे टर्न मारला असता, परंतु आता रात्रीचे उशीर झाल्यामुळे आपण पुढे होल्ड घेतो आहे या चहाच्या टपरीवर आणि चहा वगैरे घेऊ, थोडी विश्रांती घेऊ. ड्रायव्हर दादाही रात्रभर प्रवासात गाडी चालवायची आहे म्हणून आपण या ठिकाणी चहासाठी थांबलेलो आहे. मित्रांनो, आपण बघू शकता हॉटेलवाले दादा गरमागरम मस्तपैकी चहा बनवत आहेत. चहाचा येणारा सुगंध इथपर्यंत येत आहे आणि ते आमच्यासाठी 8 ते 10 कप स्पेशल चहा बनवत आहेत. आपण बघू शकता. साई रे, हां, व्हिडिओ व्हिडिओ बस पिंकू बस. खरे तडे बडा दरवाजा बंद करी नका नेमत. हा दीदी बी लय येता मग जाऊ दे. दीदीला तड त्यांना दीदीला तिथे देऊन येजो. हे आहेत आपले ड्रायव्हर दादा चंदू भाऊ. ते आपल्याला mahurgad आईच्या दर्शनासाठी नेत आहेत. आपले चंदू भाऊ आपले मित्रच आहेत, मंगरूळचे आहेत, चोपड्याचे आहेत. आणि खूप सर्वजण आता चहा पिऊन रिफ्रेश झालेले आहेत मित्रांनो. आणि आता पुढे टोल नाका आलेला आहे. अगोदर टोल नाक्यावर आपण जसं काही तुम्हाला माहितीच असेल की पावती फाडावी लागायची, सुटे पैसे द्या. आता तसं राहिलेलं नाही. आता फास्टॅगचा रिचार्ज आपण मारलेला आहे. गाडीच्या स्क्रीनवर ते फास्टॅग केल्याने लगेच एका सेकंदात ते पैसे कापले जातात आणि आपण आपला तेवढा वेळ वाचतो आणि आपण आपल्या मार्गस्थ होतो. या सगळ्या तडत जाणाऱ्या गाड्या असतील का या? हां, हे गर्दी राहील घरी. हा, आता तुम्ही बघू शकता ती जी ट्रॅव्हल जाते आहे ती पण माहूरगडाच्या दिशेने जाते मित्रांनो. आणि ज्या क्रुझर गेल्यात सर्व, त्या सर्व क्रुझरसुद्धा माहूरगडाला जात आहेत. तर खूप गडावर खूप मोठी गर्दी असणार आहे आणि नवरात्राचं सीझन असल्यामुळे सर्वांना माहूरगडावर याच दिवशी जायचं असतं. नवरात्राच्या दिवसांमध्ये या दिवशी मातेची विशेष कृपा असते.
मित्रांनो, आता आम्ही वाशिमला पोहोचलो आहेत. हे आहे आमचे तनिष्क दादा आणि आपली दीदी काजल दीदी, ही आमची फॅमिली. वाशिमला पोहोचलोय, वाशिमला पोहोचलोय, वाशिमला पोहोचलोय, वाशिमला पोहोचलोय. माय माऊली, आई माझी झोपली, माय माऊली. म्याव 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 म्याव. आपण वाशिम पार केलेला आहे, म्हणजेच विदर्भाची सुरुवात झालेली आहे. खानदेश पालटून वाशिमची हवा आणि वाशिमचं वातावरण आपण अनुभवत आहेत मित्रांनो. रस्तेही तितकेच चांगले आहेत. प्रत्येक वळणावर आम्हाला आईच्या जवळ गेल्याची भास होतोय. लवकरात लवकर आपण आता आईच्या कुशीत जाणार याचा आम्हाला खूप आनंद आहे. माहूरगडावर आम्ही जवळजवळ पोचलोत असंच आम्हाला भावना आमच्या मनामध्ये आलेली. मित्रांनो, आपण बघू शकतात, हे माहूरगडावर आल्यानंतर तुम्हाला प्रत्येकाला हे दृश्य आपल्या डोळ्यासमोर दिसेलच. मित्रांनो, खूप छान प्रवासात मजा येत आहे. जसजशी रात्र पुढे सरकत आहे तसतसं सकाळ होणार आहे आणि आम्हाला आईचे दर्शन होणार आहे. आपलं भाग्य आहे मित्रांनो, ऐन सकाळी सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये सूर्य उजळताना हे तांबडं फुटलेलं आहे आणि आपण बघू शकतात एवढ्या सकाळीही इथं लोक जॉगिंगला जात आहेत आणि आपल्याला या सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये पैनगंगा नदीच्या तीरावर आपल्याला आईचा डोंगर दिसत आहे आणि तेथून प्रज्वलित आईच्या शिखरावरील हे लाईट, हा घुमट, हे सर्व प्रसन्न करणारं वातावरण, हा डोंगर आपल्याला दिसल्यानंतर माझ्या अंगाला शहारे येत आहेत मित्रांनो. आणि आईच्या पायथ्याशी आपण पोचलो त्याचा आनंद मला आणि संपूर्ण परिवाराला दिसत आहे. आणि एकदाचे आपण पोचलो, ऐन सकाळी आईने आपल्याला तिच्या पायथ्याशी बोलवलं आहे. चला तर मित्रांनो, पोचलो आपण एकदाचं माहूरला आणि इथं भक्तनिवास भरपूर आहेत, रूमही आहेत, प्रायव्हेट आश्रमशाळाही आहेत, तर तिथं आंघोळीची व्यवस्था होऊन जाते मित्रांनो.
हाय.
कसं वाटतंय मग?
भारी वाटते.
कुठे आलोय आपण?
झोप काही झालेली नाही, माहूरगडाला आलोय.
आपण आलो माहूरगडाला आपल्या रेणुका माताचे दर्शन घ्यायला.
ओ तेच माझ्या पती भाऊ तो थोडा
भक्ती निवासला आलाय म्हणा.
सगळ्यांचे चेहरे काय दिसताय ना?
नाही. हा.
येणार आहे?
एकदम फ्रेश दिसतंय एकदम.
ये ना नयन.
भक्ती निवासला आलाय म्हणा आता.
जय जगदंबा, आपण आलोय माहूरगडाला. काय बोलू? अरे तो कुठे जाऊ लागला, फटाफट बोलवतो.
ही आपली माय.
हो, नाही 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 नाही, स्वयंसेवक.
ए हमारी माताजी,
चल थोडं अफवा.
ये हमारी काकूजी.
आपण बघू शकता आता की पप्पा बघतायत आंघोळीची व्यवस्था आहे की नाही. जर व्यवस्था असेल तर आपण आंघोळ वगैरे करून निघूयात देवीच्या दर्शनासाठी. आपण आता बसलोय बसमध्ये, पण आधी बसची व्यवस्था नसायची. आता नवरात्रीचं गर्दी असेल खूप, त्यामुळे बसची व्यवस्था केली त्यांनी, जास्त गर्दी नको व्हायला म्हणून. आपण बघू शकता बाकीचे पायीच चाललेत वरती. नवरात्रीची भाविकांची जास्त गर्दी असल्यामुळे त्यांनी प्रायव्हेट वाहन तिथं वरती नेण्यास सक्त मनाई केलेली आहे, म्हणून त्यांनी ST बसेसची सुविधा आपल्याला प्रोव्हाइड केलेली आहे. सो फायनली आपण आता गडाच्या पायथ्याशी पोहोचलो आहे. तर आपण बघू शकतात इथं पूजेच्या साहित्याचे वेगवेगळी दुकानं लागली आहेत. आपण इथनंच देवी मातेसाठी जे पूजा लागणार आहे ते घेणार आहोत. आमच्या कुलदेवतेच्या दर्शनासाठी तर आम्ही आधी पण आलो होतो, पण नवरात्रीमध्ये यायचा हा पहिल्यांदाच प्रसंग आला होता. त्यामुळे याच प्रसंगाची आम्ही खूप दिवसापासून वाट बघत होतो. तर आपण बघू शकतात पप्पा आणि मम्मी घेत आहेत आता आईच्या ओटीसाठी लागणारं सगळं साहित्य, साडीपासून साजपासून. आणि ह्या दुकानावर म्हणजे इथल्या सगळ्याच दुकानांवर सहावारी साडीपासून ते नऊवारी साड्यांपासून सगळा साज देवीचा उपलब्ध आहे. देवीच्या ओटीसाठी लागणारं सगळं साहित्य आपण घेतलेलं आहे आणि गड चढायला पण सुरुवात आपण केलेली आहे. पप्पांची रेणुकाईवर खूप श्रद्धा आहे, म्हणून पप्पा दर वर्षाला एकटे जरी असले तरी दर वर्षाला रेणुकाईच्या दर्शनासाठी येतातच. पण यावर्षी आम्ही सगळेजण आलोय. जसं जसं आम्ही गड चढतोय तसं तसं आम्हाला हुरूप लागली कधी एकदा देवीचं दर्शन होईल. आपण बघू शकता पप्पांच्या चेहऱ्यावर खूप आनंद आहे आणि पप्पांच्या चेहऱ्यावरचा हा प्रसन्नता बघून मलाही खूप छान वाटतंय.
चला तर पोहोचलो आपण एकदाच मंदिरात. आपण आता प्रवेश घेतोय. आपण बघू शकतात ही सगळी गर्दी, एवढी जास्त गर्दी जी भाविकांची आहे ती सगळी नवरात्रीची आहे. नवरात्रीमध्ये देवीचं दर्शन घेणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आपल्यालाही याच रांगेतनं आता देवीच्या दर्शनासाठी जावं लागेल, पण त्याआधी आपल्याला देवीला लागणारा जो प्रसाद आहे तांबूल विडा, तो घ्यावा लागेल. तांबूल विडा घेतल्याशिवाय देवीचे दर्शन हे अपूर्ण ठरते. तांबूल विडा हा रेणुका मातेचा आवडता प्रसाद आहे. आपल्याला जेवढा चढावा देवीला चढवायचा आहे आपण तेवढा चढवू शकतो. 11 पाने, 21 पाने, 51 पाने, आपण आपल्या यथाशक्तीनुसार जेवढा आपल्याला आपल्या मनात असेल तेवढा तांबूल विड्याचा प्रसाद हा देवीला अर्पण करू शकतो.
हो.
आपण बघू शकता समोर एक स्क्रीन लावली आहे, त्या स्क्रीनवर आपल्याला दिसतंय की आत देवीचा काय साज चालू आहे ते.
दीदी समोर बी दाखव डबल टॅप करू का? तिकडे बी दाखव ना दीदी, काय झालं इथं?
क्या बात आहे, बघ बरं झालं तिकडून गेलो नाही तर. बरं झालं तिकडून गेलो. I love you बेटा. हो साई भाऊ, I love you. एक नंबर बी करा कोशे कुशे मस्त पडू आपण आता पाया पडले.
एकच मिनिट भाऊ, आता
एकच मिनिट भाऊ दादा. हा झालं बेटा, डायरेक्ट बसायचं आहे आपल्याला आता दादा.
मोबाईल ठेवा आता.
तू पड तू पड.
मंदिराच्या गाभाऱ्यात मोबाईल नेण्यास सक्त मनाई आहे, त्यामुळे मला तुम्हाला तिथलं आतलं गाभाऱ्याचं दृश्य हे दाखवता येणार नाही.
नमस्कार मित्रांनो, आता आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता काजल दिदी म्हणते आपण आपलं मुखदर्शन करूयात आणि आमच्या संध्या मॅडमचीही इच्छा आहे म्हणून आम्ही आता मुखदर्शन करायला जात आहे. इथं एक छोटासा भिंतीला खिडकीसारखा आहे आणि त्यातून ज्या ज्या भाविकांना परत मातेचं दर्शन करायचं आहे ते आपल्या रेणुका मातेचं मुखदर्शन करू शकतात. आपण बघा, आता या ठिकाणी आम्ही सर्व परिवार सहकुटुंब मातेचं मुखदर्शन करीत आहोत, कारण मध्ये ते जास्त वेळ आपल्याला थांबू देत नाहीत. गर्दी आहे, नवरात्र आहे, आणि इतरांनाही दर्शनाचा लाभ घेता यावा यासाठी ते मधून लवकर लवकर काढतात पुजारी बाबा, पोलिसांचा बंदोबस्त असतो त्यामुळे. आणि हे बघा, आपण बघू शकता मी या ठिकाणी मुखदर्शन करत आहे. मातेचं ते तेज आणि ते रूप डोळ्यातून वारंवार आपण बघतच राहावे असं वाटतं, कारण मातेच्या चेहऱ्यावर जे तेज आहे त्यातून मिळणारा आनंद. हे बघा, आमच्या संध्या मॅडम, आमच्या गृहमंत्री या ठिकाणी मुखदर्शन करीत आहेत, मनातल्या इच्छा व्यक्त करत असताना. आणि मातेच्या चेहऱ्यावरील जे तेज आहे आपण बघू शकतात मित्रांनो. हे बघा, ते हे बघा, हे बघा, कारण इथून एवढं व्यवस्थित दिसत नाही, कारण पोलीस दादा दिसतात तिथं मध्ये. मातेच्या चेहऱ्यावरील तेज बघून जे मन प्रसन्न होते, आतील सगळा कंटाळवाणा, निगेटिव्हिटी, जे नकारात्मक विचार आहेत ते निघून पूर्ण फ्रेश आपल्या मनात येतं. आणि समोर दिसणारा जो पहाड आहे हा, या डोंगराळ या भागामध्ये राजगड किल्ला देखील या धुक्यांमधून हरवलेला आहे. समोर आपल्याला राजगड किल्ला दिसतो आणि इथं माझी आई आहे. संपूर्ण परिवार आम्ही दर्शन झाल्यानंतर, मुखदर्शन झाल्यानंतर इथं विश्रांतीचे दोन क्षण, माझा लहान भाऊ, त्याची मिसेस आणि आमचा परिवार, बंटी दादा आहे तो. आणि हे सर्व मंदिराचं सुंदर रूप पाहण्यासाठी आम्ही सर्वजण.
तनू, साई, तनू, तन्नडा, तनू, साई.
हे बघा मित्रांनो, माझी आई देखील मातेची खूप मोठी भक्त आहे आणि पूर्ण आयुष्यभर गडावरची रेणुका माता आणि नाशिकच्या वणीगडावरची सप्तशृंगी माता यांचेच नाव घेत तिने नामस्मरण करतच तिने आयुष्य काढलेलं आहे. कठीण परिस्थितीतून आम्हाला लहानाचं मोठं करून आईने माणसासारखी मेहनत करून आम्हाला मोठं केलेलं आहे. आणि आज या पदावर आम्ही जे बी काही आहोत ते माझ्या आईमुळे आहेत. एकटीने एका हाती कष्ट करून आम्हाला वाढवलेलं आहे. आणि आपल्या नातीला पाहून, म्हणजेच माझ्या मुलीला पाहून तिच्या चेहऱ्यावरील प्रसन्नता आपण बघू शकता. आणि नातीला बी आजीचा किती आनंद होत आहे बघा, आजीची नजर काढत आहे माझी काजल, माझी मुलगी. आणि आम्ही असा हा क्षण आमच्या आयुष्यात खूप दिवसानंतर आलेला आहे मित्रांनो. आदित्यही खूप दिवसापासून सांगत होता की आपण मायसोबत जाऊ, मायसोबत जाऊ, आणि आज तो क्षण या ठिकाणी अनुभवत आहे. आदित्य खूप मेहनती आहे, त्याची मेहनत आपण आपल्या चॅनलवर बघताच. आणि माझी काजल दिदी, माझा तनिष्क दादा आणि माझी आई, हा अविस्मरणीय क्षण आम्ही या ठिकाणी अनुभवत आहेत. नवरात्रीची पाचवी माळ, माझ्या मॅडम संध्या मॅडम आणि संपूर्ण परिवार या ठिकाणी जणू सोन्याचा क्षण हा म्हणता येईल आपल्याला, सोनेरी क्षण. आदित्यच्या चेहऱ्यावरील पुन्हा आपण खुशी बघू शकतात. माझ्या आईलासुद्धा आतापर्यंत कष्ट जास्त पुरले आणि ते या सर्व नातवंडांसोबत हा आहे नयन, माझ्या भावाचा मुलगा. मातेच्या कृपेनेच हा क्षण आमच्या आयुष्यात आलेला आहे. मन प्रसन्न होत आहे, निगेटिव्हिटी दूर होऊन, डोक्यातील कचरा साफ होऊन आणि नवीन पालवी या ठिकाणी आमच्या विचारांची देत आईचा आशीर्वाद घेऊन आम्ही आता यातून निघणार आहोत.
कार्यालयामध्ये यावे. मेजर हनुमानजी बेहरे, आपण कार्यालयामध्ये यावे, आपली प्रतीक्षा होत आहे. हनुमानजी बेहरे. वॉटर सप्लाय ओम संयम उत्सव कर्मचारी.
हे बघा समोर किती छान असं डोंगर, सह्याद्रीच्या पर्वतरांगा या आईच्या गडावरून दिसतात. सती अनुसया मंदिर, दत्त शिखर हे येथून जवळच आहे मित्रांनो, पण आपल्याला तेवढा वेळ नाही आणि त्यामुळे आपण तिकडे जात नाही, कारण की तिथं पूर्ण दिवस जातो आणि आपल्याला मुलीची कॉलेज, मुलाची कॉलेज, आपली कामे या सर्व गोष्टींमुळे आपल्याला लगेचच परत निघायचं आहे.
भाविक भक्तांना सूचना,
बघू शकता मुलं त्यांचे फोटोशूट करत आहेत.
एखाद्या भाविकाला जर काही त्रास होत असेल तर त्यांनी आरोग्य विभागाशी संपर्क साधावा.
आमच्या काजल दिदीला तर 3 वर्षातून हा आता पहिल्यांदा वेळ मिळाला, कारण इंजिनिअरिंगमध्ये किती असाइनमेंट्स हे ते, जेव्हाही फोन आला तेव्हा मी तिला फोनवर बोललो तर ते असाइनमेंट करायच्यात, हे करायचं ते करायचं.
नांदेड जिल्हा पोलीस यांच्याकडून आपल्या संरक्षणाची जबाबदारी त्यांच्याकडे आहे आणि ते सदैव तत्पर आहेत.
आज तिला हा विरंगुळा मिळालेला हा आईच्याच आशीर्वादाने आणि हे तिचं शेवटचं वर्ष आहे मित्रांनो. त्यानंतर पुढच्या वर्षापासून माझ्या मुलीला आई माऊली कुठं नेते हे आईच्या आशीर्वादाने आणि माझ्या आईच्या आशीर्वादाने. आपण बघू शकतात आपल्या नातीचं भविष्य तिच्या डोळ्यांमध्ये बघताना माझी आई किती खुश आहे.
शरदीय नवरात्र उत्सव आपल्या सर्वांच्या सहकार्याने मनवतो आहे.
माझ्या मुलीवर म्हणजेच आपल्या स्वतःच्या नातीवर माझी आई खूप प्राऊड करते, प्राऊड फील होते. आणि सर्वांना सोबत घेणारी, आजीप्रमाणे स्वभाव असणारी माझी मुलगी, माझी काजल दिदी ही सर्वांना सोबत घेऊन चालते.
फक्त आपल्याकडून केवळ सहकार्याची आणि शांततेची अपेक्षा आहे.
दिदीनेच सांगितलं, पप्पा काका काकूंना पण सोबत घेऊ आणि आपण सर्वांनी हा क्षण आपल्याला अविस्मरणीय राहील.
आपण सहकार्य करसाल हीच अपेक्षा आहे.
नवरात्रामध्ये मातेचे दर्शन हे मातेच्याच आशीर्वादाने घडून आले.
आपले मौल्यवान सामान, दागिने, पर्स, मोबाईल
हे बघा काका काकूंवर तिचे किती प्रेम आहे. काका आणि काकूंसोबत ती फोटो काढते, व्हिडिओ काढते.
हे आपण सांभाळून ठेवायचे आहे.
काकू काका देखील तिच्यावर खूप प्रेम करतात.
याचा कोणी फायदा घेऊ शकतो, म्हणून चोरापासून सावधान राहायचं आहे.
दोघं भावंडही, नयन आणि बंटी दोघंही तिच्यावर खूप प्रेम करतात. दिदी दिदी करून तिला त्यांच्या तोंडातून शब्द निघत नाही. त्यांच्या तोंडातून नेहमी दिदी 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 कुठं गेली, दिदी केव्हा येईल, हे नेहमी ते विचारपूस करत असतात.
माकडापासून सुद्धा सावधान राहायचं आहे.
आणि माझ्यापेक्षा माझा लहान भाऊ राधेश्याम दादा हे तिच्यावर जास्त प्रेम करतात.
पुन्हा या गडावर आपल्या सर्वांचा
काजल दिदी ही आमच्या घराचा कणा आहे आणि माझ्या आईने सर्वांना जोडून ठेवलं.
भरपूर स्वागत करीत आहोत.
बऱ्याच लोकांवर उपकार केलेत पण बाकी विसरलेत. बाकी
आगतम स्वागतम सुस्वागतम.
आलेल्या सर्व भाविकांचं अपेक्षा आहे आपल्या सहकार्याची, शांततेची.
बोला संध्या मॅडम, आपल्याला काय वाटतं दर्शन घेऊन?
आपण रांग तोडून गर्दी करू नये. लहान लेकरांना सांभाळा, वयोवृद्धांना सांभाळा.
आणि हे बघा, आता आदित्य दादाला लागलेली आहे भूक. महाप्रसाद सुरू झालेला होता आणि आईचाही आणि आदित्यचाही महाप्रसाद येऊन सुरू होऊन गेले या दोघं. आणि हे बघा, सर्वजण इकडे महाप्रसादाकडे आलेले आहेत. मंदिराच्या मागचा भाग म्हणजेच परशुराम मंदिर. माझा उपवास होता सर्वात पहिला, माझा आणि दिदीने आम्ही उपवास करायचं ठरवलं, तर आमचा पहिला उपवास आहे.
एकच मंडळी, माता ही त्या सृष्टीची जननी आहे आणि आपण मातेच्या दर्शनाकरता आलेलो आहोत. या भक्तांनो, या.
इकडे या दोन्ही भाऊ.
रेणुका मातेचं दर्शन झालं आता.
चला तर मग.
जाय, तू पण जाय. राहू दे ना.
ना मग जेवण आहे.
सर.
सह्याद्रीच्या या रांगेतील या
चला चला लवकर चला, लवकर लवकर चला, लवकर चला.
ए रे काय का मोठा नको येणार रे.
आणि त्या पर्वताचा करणारी देवीचं पाहण्याचा प्रयत्न करा.
चला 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 चला.
आणि या टेकडीवर बसलेले आहे renuka mata.
ओ बाप.
आई
बोलला हबीबी.
दत्तात्रय प्रभू
घाबरू नको, तू मरणार आहे विश्वास.
बाई, खाली बघा.
घाबरू नको, पडतो तो
तेव्हा या भेटीत आलेल्या
दोन जण मागे राहिले रे.
आदमी करू कशी एकटी चाल पुढे.
सायकल बंदर बंदर नाही का बंदर?
आम्ही
देखो हा, माझ्या
तब्येत बरी आहे का?
हो, बरी आहे त्याची आता.
कृपया विनंती आहे की काही
ओळखलं नाही त्यांना.
ताई दीदी पाय पाय
हो हो.
हो हो शेण्याडे
आपले जे मौल्यवान दागिने मोबाईल आहे, पर्स आहे, ते आपण सांभाळून ठेवायचं
मामा.
साई माकडाचे बच्चे बघ, दररोजचे बच्चे
आहे. पोलीस विभाग नांदेड आपल्या सेवेत कार्यरत आहे.
कुठे गेलं? ते देख, ते टाकीवर देख, त्या टाकीवर देख, टाकीवर झूम कर ना.
तिकडे तिथं विहीर आहे, या झाडांवर विहीर आहे.
अरे टाकीवर झूम कर ना, कुठे टाकीवर झूम कर ना. होत नाही रे.
होमगार्ड असतील, RCFचे जवान असतील, रेणुका देवी स्वरूपांचे सुरक्षा रक्षक
त्या झाडावर, त्या झाडावर.
चला तर मित्रांनो, आपलं खूप छान असं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण परतीच्या प्रवासाला निघूया.
असतील, त्यांना सहकार्य करा.
अत्यंत मनोभावे मातेचे दर्शन झाल्यानंतर सगळ्यांच्या चेहऱ्यावरची खुशी आपण बघू शकतात. ते समाधान, खास करून काजल दिदीच्या चेहऱ्यावरचे जे समाधान आहे ते आपण बघू शकतात. तनिष्क दादाही खुश आहे, आदित्य दादा तर खूप जास्त खुश आहे, खुश संध्या मॅडम ऑलवेज खुश. मित्रांनो, सर्वांच्या चेहऱ्यावर आपण थकवा जाणवू शकतात, बघू शकतात सर्वांच्या चेहऱ्यावर थकवा आहे. रात्रीपासून एवढा लांबचा प्रवास, त्यानंतर सकाळी गडावर चढणं उतरणं, आंघोळ, सर्व या प्रवासातून आम्ही थोडंसं दमलेलो आहोत. आता सर्वांना पाहिजे काहीतरी खायला आणि रस्त्याने आम्ही कुठेतरी एखाद्या रेस्टॉरंटमध्ये थांबवणार आहोत गाडी. पुढे बघाल आपण व्हिडिओमध्ये. आणि त्यानंतर थोडंसं काहीतरी हलकंफुलकं खाऊयात. कधी चांगली हॉटेल मिळाली तर जेवणही करूयात. परत जाताना आपण निसर्गाचा आपल्या डोळ्यांनी आनंद घेत आहोत आणि पावसालाही सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. बाकी तुम्ही बघू शकता इकडे मागे उजव्या साईडला खूप जास्त पाऊस झालेला आहे. आपल्याकडेही पाऊस यायच्या अगोदर ड्रायव्हर दादा खूप जोरात गाडी नेत आहेत आता, जेणेकरून आपण पावसापासून वाचू शकतो. बघूयात पुढे पाऊस येतो की नाही. हा.
अंतर नाही, अंतर कमी.
तळून बाळापूरतून पुढं अंतर आणि अकोलातून पुढं अंतर लाईन काय आहे मग?
अकोला ते बाळापूर 18 किलोमीटर अंतर आहे. तर मग 6 किलोमीटर अकोला साईडला राही आहे.
अच्छा.
मधमा मधमा जास्त हायवे पासून 6 किलोमीटर कमी आहे.
हां हां हां
असं अंतर आहे. आणि 5 किलोमीटर बाळापूर, बाळापूर 5 किलोमीटर फेरा जाना पडेल हायवेला जावा.
हां. नांदुरा ना मारुती आणि शेगाव का लागेल आपले?
शेगाव बाळापूर,
शेगाव बाळापूर कडून
म्हणजे बाळापूर हायवे.
ते कितला मित्रांनो, परतीच्या प्रवासाला आपल्याला इकडून घरी जाताना लागणार आहे शेगाव आणि नांदुरा, दोघंही देवस्थान लागणार आहेत. परंतु आपल्याकडे वेळ कमी आहे आणि आपल्याला आजच घरी जायचं आहे, त्यामुळे आपण बघूयात आपण कुठल्या देवस्थानाला जातो. माझ्या मते आपण नांदुरा जावं आणि फॅमिली म्हणते आपण शेगाव जावं. बघूयात, आमची दिदी पण म्हणते नांदुराच जा.
राम नाम भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो सब काम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
मित्रांनो, आपण आता नांदुरा मारुतीचे दर्शन घेत आहोत. जय बजरंगबली. मारुती राया, आम्हाला सर्वांना सुखी ठेव आणि तुझी कृपा अशीच आमच्यावर राहू दे, आमच्यावरील सर्व संकटे दूर होऊ दे. आणि रात्र झाल्यामुळे आतील दृश्यही बंद झालेले होते. धन्यवाद मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूयात. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, मी आपला मित्र कैलास माळी. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.